Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व 24 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. सिद्धेश्वर साखर कारखान्याच्या संदर्भात चिमणी पाडण्याच्या आंदोलनाला अडाम मास्तरांचा विरोध. सोलापूरमधून ही एक मोठी न्यूज आपल्यासमोर येते. आपण सविस्तर पाहू शकता, या ठिकाणी मोठा पोलिसांचा फौजफाटा तैनात करण्यात आलेला आहे. तर आंदोलक आक्रमक पवित्रा घेत या ठिकाणी घोषणा देताना दिसत आहेत. तर काही आंदोलकांना पोलिसांनी ताब्यात घेतल्याचं या ठिकाणी समजतं आहे. आंदोलन चिघळण्या अगोदरच पोलिसांनी आंदोलकांना ताब्यात घेण्याचं काम सुरू केलेलं असून खास या न्यूजकरिता आमचे प्रतिनिधी सोलापूरवरून दाऊद मुल्ला.
मागतो आमच्या हक्काचा. चिमणी पाडकाम रद्द झालाच पाहिजे. कामगार शेतकरी मजूरच्या सीपीएम करत पुकार.
महापालिका प्रशासनाचा धिक्कार असो. कामगारावर अन्याय करणाऱ्या महापालिका प्रशासनाचा धिक्कार असो. इनकलाब जिंदाबाद, इनकलाब जिंदाबाद, इनकलाब जिंदाबाद. अरे, पुलिसों की तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. अरे, पुलिसों की दादागिरी नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. अरे, पुलिसों की गुंडागर्दी नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. अरे शिंदे सरकार होश में.
कलेक्टर होश में आओ, होश में आओ, होश में आओ. कलेक्टर की दादागिरी नहीं. कलेक्टर की हुकुमशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. चिमणी पाडकाम रद्द झालंच पाहिजे. कलेक्टर होश में आओ. कलेक्टर की हुकुमशाही नहीं चलेगी. शेतकऱ्यावर अन्याय करणारा कलेक्टर मुर्दाबाद, शेतकऱ्यावर अन्याय करणारा कलेक्टर चले जाओ, कलेक्टर मुर्दाबाद.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.